या पूर्ण भारतामध्ये संख्या किती आहे आणि हे प्रामुख्याने कुठल्या प्रदेशामध्ये संख्येने यांचं प्राबल्य जास्त आहे?
आता एकूण लोकसंख्येचा विचार जर करता तर सुमारे 6 कोटी लोक Lingayat समाजाची लोकसंख्या या देशामध्ये राहते. मग त्याचं प्रत्यक्ष असं विराट स्वरूप का दिसत नाहीये? तर त्याची अडचण अशी आहे की Lingayat समाज प्रामुख्यानं 3 राज्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर विभागला गेलेला आहे. कारण Lingayat समाजाचा उदयच महाराष्ट्र, कर्नाटक आणि तेलंगणा या 3 राज्याच्या सीमेवर झाला आहे.
ओके.
जे महात्मा Basavanna ज्या ज्या ठिकाणी त्यांचं कार्यक्षेत्र राहिलं आहे, तर सोलापूर जिल्ह्यातलं मंगळवेढा हे जे शहर आहे या ठिकाणी साधारणतः 12-13 वर्ष Basavanna कार्यरत होते. त्यामुळे तिथं बराच मोठा फॉलोअर्स त्यांना वर्ग मिळाला. त्यानंतर बसव कल्याण जे लातूर जिल्ह्याच्या शेजारचा कर्नाटकातला जिल्हा आहे बीदर, त्याच्यामधलं तालुका प्लेस आहे. त्या तालुका प्लेस मध्ये मोठ्या प्रमाणावर Lingayat त्यावेळी बसवण्णाचे अनुयायी झाले आणि ते प्रचार प्रसार सुरू झाला. तिथून पुढे आपण 60-70 किलोमीटरवर गेलो की तेलंगणा राज्य लागतं.
बरोबर.
आज Lingayat जरी 6 कोटी आम्ही असलो तर लोकसभेला काही आम्ही प्रभाव दाखवतो नाही असं नाही आहे, परंतु एका राज्यामध्ये कुठल्याही तेलंगणामध्ये असेल, कर्नाटकमध्ये असेल किंवा महाराष्ट्रामध्ये असेल, भाषेमध्ये विभागल्यामुळं, 3 राज्यांमध्ये विभागल्यामुळं 6 कोटी असलो तरी 6 कोटी आहेत की नाहीत असा प्रश्न आपल्यालाही पडतो. आणि मग ते त्याची जास्तीत जास्त घनता जी आहे, मी जो आता म्हणालो की सीमावर्ती भागामध्ये जास्त आहे, तिथून जसं जसं आपण दूर जाऊ तसं ती लोकसंख्या कमी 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 होत जाते. एकूण ओव्हरऑल दक्षिण भारतातल्या सगळ्या राज्यांमध्ये, अगदी आता महाराष्ट्रातल्या आपण मराठीमध्ये चर्चा करतोय, आपलं चॅनल मराठी भाषक बघणार आहेत, मराठी भाषक लिंगायतांना आणि मराठी भाषक सगळ्या लोकांना मला सांगायला आवडेल, केरळ राज्यातल्या सगळ्या जिल्ह्यांमध्ये विश्वगुरु महात्मा बसवण्णांची जयंती साजरी होते.
ओके. पूर्णतः दक्षिण. ओके.
आपल्याला काय वाटतं, आपण सोलापूरला आहोत, आपण लातूरला आहोत, असं नाहीये, देशभर विखुरलेले आहोत, प्रामुख्याने दक्षिण भारतामध्ये
महाराष्ट्र, कर्नाटक आणि तेलंगणामध्ये संख्या खूप.
मोठ्या प्रमाणात.